नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. आज 22 सप्टेंबर. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिनाविषयी सुरेखा ज्ञानेश्वर दराडे, शिक्षिका, NVS Marathwada high school Parbhani, Seva Bharati Devgiri प्रांत स्वावलंबन आयाम प्रमुख तसेच महिला समन्वयक देवगिरी प्रांत सहसंयोजिका यांनी दिलेली माहिती.
नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. समस्त बंधू भगिनींना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आदिमाया आदिशक्तीचा सन्मान करण्याचा उत्सव म्हणजे नवरात्र. नवरात्र म्हणजे असुरी वृत्तीवर विजय. नवरात्र म्हणजे चैतन्य, उत्साह आणि नवनिर्मितीचा उत्सव. या नवरात्रीच्या पावन पर्वामध्ये शक्तीची रूपी देवता दुर्गेचा आणि अष्टभुजेचा आणि बुद्धी रूपी सरस्वतीची आपण उपासना करूया. स्त्री शक्तीला समर्पित असलेला हा उत्सव आहे आणि त्यामुळे स्त्री आपल्या शक्तीने वाईट प्रवृत्तींचा संहार करून इतरांचं देखील रक्षण करू शकते हे दाखवणारा हा उत्सव आहे. आणि समाजातील दुष्ट शक्तींना आपल्या सगळ्यांना संपवायचं असेल तर, आपल्या संस्कृतीचं जतन करायचं असेल तर निश्चितपणे आपल्या सगळ्यांना एकत्रित येऊन या उत्सवाला सामोरं गेलं पाहिजे. या उत्सवामध्ये आपण मोठ्या उत्साहानं सहभागी झालं पाहिजे. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण. शेतात जी पिकं घेतली जातात त्यापासून अन्नधान्य मिळतं आणि जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजा याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा उत्सव, त्याचे धन्यवाद मानण्याचा हा उत्सव. सद्यस्थितीमध्ये अतिवृष्टीमुळे त्याच्यावर जे संकट आलेलं आहे त्या संकटाला सामोरं जाण्याची शक्ती आदिमायेनं त्याला द्यावी अशी आपण प्रार्थना आदिमायेकडे आपण सर्वजण मिळून करूया. सूर विरुद्ध असुर अशी स्थिती समाजामध्ये सदैव राहत आलेली आहे आणि सध्याच्या स्थितीमध्ये देशापुढे असलेली जी आव्हानं आहेत, देशापुढे असलेले जे संकट आहेत त्यासाठी आपण सर्वजण मिळून संघटितपणे या सगळ्या संकटांना सामोरं जाण्याची शक्ती आपल्याला या आदिमायेकडून मिळवून घेण्याची आपण प्रार्थना करूया. आणि चला सगळे मिळून संघटितपणे या पद्धतीनं काम करूया, देवीची आराधना करूया. चंड मुंड नाशिनी असुर मर्दिनी, संघटित देव शक्ती है महामनी, संकटों से तारने कर तू महात्याग, जाग अब तू जाग हे मातृशक्ती देश की, तू जाग अब तू जाग. सगळ्यांना परत एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या जिल्ह्यातील विशेष घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.